घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुद्र कॉम्प्युटर, सावरकर नगर, सावरकर रोड, विटा. आमच्याकडे नवीन आणि जुने कॉम्प्युटर्स, लॅपटॉप आणि प्रिंटर्स, सी सी टी व्ही इत्यादी प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. रुद्र कॉम्प्युटरची स्पेशल ऑफर, रुपये सात हजार नऊशे नव्याण्णव पासून नवीन कॉम्प्युटर उपलब्ध. प्रोप्रायटर प्रसाद चोथे, मोबाईल नंबर आठ शून्य शून्य सात नऊ आठ सात एक एक एक.
या कवयित्रीला प्राप्त झाला मोठा पुरस्कार.
सुवर्णनगरी विटा येथील यंत्रमाग व्यावसायिक कुटुंबातील कवयित्री म्हणून नावारूपाला आलेल्या सुवर्णा तावरे यांना साहित्य क्षेत्रातील मोठा सन्मान प्राप्त झाला. प्रख्यात लेखिका कवयित्री सौ सुवर्णा शशिकांत तावरे यांना मानवतावादी बहुउद्देशीय मंडळ अखंड मराठी न्यूज आयोजित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या संयुक्त जयंती उत्सवनिमित्त देण्यात येणारा राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार मिळाला. पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सुवर्णा शशिकांत तावरे यांनी घरच्या बहुसंख्य जबाबदारी पेलत साहित्य, काव्य, चारोळ्या लिखाणाचा छंदही अगदी लील्या जोपासला पेलला आहे. त्यांच्या सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक कार्याची दखल घेत हा पुरस्कार त्यांना बहाल करण्यात आला आहे. देवांग समाज विटा, हजारे मळा परिसरातील नागरिक व कला अकादमीच्या वतीने सुवर्णा शशिकांत तावरे यांचे अभिनंदन करण्यात आले. त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज विटा.